भारत हा झपाट्यानं डिजिटल जगाकडे वाटचाल करतोय. या पार्श्वभूमीवर एक मोठी बातमी समोर आलेली आहे. भारतात गुगलचं पहिलं AI Hub उभारलं जाणार आहे. अमेरिकन तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गज कंपनी गुगल तब्बल पंधरा अब्ज अमेरिकी डॉलर्स रुपयांची गुंतवणूक भारतात करणार आहे. आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम इथं अदानी समूहासोबत मिळून देशातील सर्वात मोठं डेटा सेंटर उभारलं जाणार असून यामुळे हजारो रोजगाराच्या संधी निर्माण होतील. ए I for all या मिशन अंतर्गत हे हब उभारण्यात येणार आहे. हे ए आय केंद्र अमेरिकेच्या बाहेरचं सर्वात मोठं गुगल केंद्र असणार आहे. विशाखापट्टणम, आंध्र प्रदेशमध्ये भारतात गुगलचं पहिलं हब तयार होत आहे. मुख्य भागीदार गुगल, अदानी समूह, भारती एअरटेल असेल. डेटा सेंटरची क्षमता एक गिगावॅट इतकी आहे. थेट रोजगार पाच ते सहा हजार लोकांना मिळेल. एकूण रोजगार निर्मिती ही वीस ते तीस हजारांची असेल.